तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
सकाळचे 7 वाजलेत, धार काढून झाली. म्हणलं आता गाईसनी वैरण टाकावी. मुलांचा डबा पण तयार झालाय. गाईंना वैरण टाकली, तिकडे त्या दोघींना पण टाकली. आणि सरदाराला आपल्या ती मुरघास ठेवला, खाता येते. थोड्या वेळानं त्याला मकवान टाकायचं. आणि आपली मोगऱ्याची फुलं बघा, काय गंध येतोय मस्त. इतकी फुलं येते ती ना ह्या झाडाला, आणि लईच सुगंध लईच भारी येतो ह्याचा सकाळ सकाळ, मोगऱ्यापेक्षा जास्त इतका आवडतो की इतका आवड. आणि ह्याच्यातला मध जर मधमाशांनी गोळा केला आणि ती खाल्ला तर मोगऱ्याचा सुगंध आपण खाल्ल्यासारखं जाणवतो मधातनं सुद्धा, इतका गंध आहे ह्या झाडाला. आता चांगली पालवी फुटली, मध्ये जरा पानं एक पण राहिलं नव्हतं, छान पालवी फुटली आता. कढीपत्ता आपला छान चांगला झालाय तिकडं. चला मुलांची गाडी येईल आता 7:30च्या नंतर येते. कावळा आपलं सकाळ सकाळ आज दारापुढं समोर ओरडायला लागलाय. कोण येत आहे बाबा? चिक्कू आहे तिथे, त्याला चिक्कू खायचा आहे नाही का?
गेला घेऊन.
गेला घेऊन ती. गट्टू बी उठला की त्याच्या खाली बसल्याला. मी म्हणते आज मी पारायण करावं आई, गुरांचंही झालंय बघून.
कर की.
देवपूजा करून घेते आता. देव फुलं राहिली नाही ती का देवाला?
लोटा दारावर थोडं जरशी पाहू.
देवाला फुलं राहिली नाही ती म्हणलं ग.
तिथे एक आहे की लाल भडक आले.
आले का ग?
होय, दिसलं होतं सकाळी.
नाही की ग दिसत?
अगं होतं ग.
जाऊ दे.
लय मोठं लाल दिसत होतं.
असं बघते पलीकडे जाऊन.
हा. पोरं गेल्यावर करमत नाही बाई.
सदा फुली पोरं शाळेत गेली करमत नाही का नाही ते काय?
मला बसूच वाटत नाही पोरं गेली की, तेवढंच पोरं आहे तर करमत कसं तरी, पुन्हा काय करमतच नाही.
<laughs> आता दहावी बाईची दहावी चालू असल्यामुळे तिला आता उन्हाळ्यावर शाळाच आहे की ग.
आल्यावरच बरं वाटतं लेकरं.
हा, लेकरं आल्यावर घर भरल्यासारखं.
लेकरं गेली म्हणजे माघारी येस तर उगाच त्यांच्या वाटाकड गाडीकड बघत बसा वाटतं. काय दुसरा नाहीच उद्योग तर.
<laughs> तर रानात बी काही कामं नाही ते का नाही?
काळा बघा रान काय जायचं पंचायत रानात.
मी घेते पारायण लावते, देवपूजा करून घेते आणि पोथी वाचायला चालू करते. हां, काय करायचं खायला? आणि मी काय कांदा लसणाचं खात नाही, मला मुगाचं वरण आणि भाकरी बस. मी तेवढंच करते. मूग टाकते शिजायला, मुगाची डाळ.
हम्म.
काय तुला काय करायचं?
काय नाही, वरणच चालतंय.
काय नको, वरणच खाते तू बी? बरं.
दोघीला व्हायला व्हायला कुठे करत बसायचं.
पोरांच्या डब्याची भाजी असेल की तुला थोडी?
हाय शेंग हाय की.
गवारी शेंग आहे ना?
शेंग हाय, वरण करायचं.
मग वरण करू थोडं.
उन्हाळ्याने भाकरी लागत नाही त्याला, दोन केल्या बरं.
भूक लागत नाही अगं, उन्हान जेवण जात नाही.
मी करते दोन भाकरी, दोनच करायचे ते.
काल दोन केले तर दोघी ती एक खाली आणि एक तशीच राहिली.
उन्हान जेवण जात नाही ग.
मग आज एकच करावं मी तर म्हणते.
नको आहे दोन कर की, नको नाही तर मी करते, राहू दे.
दोनच केले तशीच राहिली, एक टाकून द्यायची.
खायती की आपले गट्टू डॉन, ती पिली आहे ती खाते ती आदनं मधनं.
खायचं तर आज करते आता.
चला मग देवपूजा करून घेतली मस्तपैकी, देव लावून घेतलेत आणि चौरंग गावात नेलाय, त्याच्यामुळं मी जे आपलं हे असतं याच्यावरच पोथी मांडली आणि कलश आपला खाली मांडलाय मी देवघराच्या पाटावरती. तर मी आता पूजा करून घेतली, वाचन चालू करणार आहे. त्याच्या आधी आपल्याला 108 वेळा मंत्र म्हणायचा आणि नंतर मग वाचन चालू करायचं. इथं नैवेद्य ठेवायचा आहे आणि तो नैवेद्य आपण वाचन झाले आरती झाल्यानंतर खायचा, आपणच खायचा. श्री गुरु मातेला म्हणाले, तू आम्हाला थांबवायला सांगतेस, पण जीवनाचा काय भरवसा? हा देह क्षणभंगूर आहे, त्यामुळे जोपर्यंत शरीरात प्राण आहे तोपर्यंत पुण्यमार्ग राहावे. जो चिरंजीव आहे त्याला तुझा उपदेश सार्थ आहे. क्षणोक्षणी आयुष्य कमी होत जाते, त्यामुळे पूर्ववयातच धर्मकार्य करावीत. सूर्य जसा मार्ग क्रमित असतो तसेच आयुष्य कमी कमी होत जाते. पानाच्या टोक्यावर पाण्याचे थेंब जसे टिकून राहत नाहीत तसे जीवनाचे आहे. झाडावरील पिकलेले पान केव्हा गळून पडेल याचा नेम नाही, तसे त्या जीवनाचे आहे. यासाठी देहावर विश्वास ठेवू नये, याला मृत्यू आहे. काय रे उन्हाच्या गारात कशाला भोगतो गट्टू?
हरणाला.
ऊन कसलाय?
अरे वाजच
गट्ट्याने वरी नाही यायचं, आपण असल्यामुळे ते गप्प बसला, नाहीतर काय त्याला हाकलून लावतो.
आता कशी दादा. अरे या जावा तिकडे दोघं बी जावा जावा आपल्या आपल्या जागेवर.
गप्प बसा, गप्प बसा. कुठे गेलता गट्टू, कुठे गेलता?
हरण आलेली इथं आली ती हरण आहे बांधाला.
आले असतील पुढं, आता उन्हाळा दिवस आहे, हुडकत.
अरे अरे जा तिकडं. अरे अंगावर लाळ आली माझ्या. बघ की मला लई भ्या वाटतं कडकल्या चावतं काय कुणाला.
चला खाली बसायला चला.
जावा तिकडे खाली पळा.
नाही गट्टू हलणार नाही आता, एकदा आलाय म्हणलं हलणार नाही. होय गट्ट्या, गट्टू
भ्या वाटतं लई त्याला.
नाही काय करत. ए गप, उन्हा तानाचं त्यांनी कुठं जायचं रा?
असं वाटतं चावायला येतं काय की आलं की येतं काय की चावायला.
माग सर, माग सर, माग सर. कळतं याला बिन.
मग तिकडल्या ट्रॅक्टर खाली घेऊन इथल्या गाडी खाली हे असतं.
हा दोघं, आणि आता ही इथं बसलं की ती तिकडे जाणार.
आता ह्याने दादागिरी केली त्याच्या जागेवर बसले.
मग काय डॉन म्हणून तर डॉन, तू म्हणते का नाही ह्याचं नाव डॉन पाहिजे होतं, पण ती डॉन खरा आहे.
नाही गेला गेला गेला.
त्याची जागा इथं असते, पाणी पडतंय, गार वाटतंय त्याला.
हा अरे गट्टू, अरे किती हे होत आहे तुला.
त्याचं तोंड बघूनच भीती वाटते.
<laughs> आई तर
नाही आता मला काय करत नाही.
नाही करत तुला काय, सवय झाली
सकाळी लगवलं तिकडे चालली होती, आलं पळत.
सवय.
मी म्हणलं का रे, मागं सरलं लय.
नाही काय करत ते.
हां,
आपण काही भांड घेऊन आलो ना बाहेर, त्याला वाटतं खायलाच आणलंय सारखं.
ते मी काल भात टाकाय आलेले थोडा होता ती डबा वाळून गेला, मला भिजू घालावा भात काढून. मग एकाच घासाच होता, त्याला वाटलं मला काय आणलं आणि काय नाही.
ते टाकून देत नाही.
त्याच्या आधी टाकलं त्या भाकरी गावात आणलेल्या इथल्या.
दूध दूध नव्हतं गावात आणलं, त्याला वाटतं डब्यात दूधच आहे.
तिकडल्या भरणीतलं ओतलं त्या कढईमध्ये आणि ती भरणी खंगाळून ठेवली. ती अजून भरणीकडे माझ्याकडे माझ्या मागं आला. म्हणजे संपलं की सगळं ओतलंय आता, तरी माझ्या मागं ये अजून.
<laughs> होय गट्टू, गट्टू काय करतोय? ऊन भयानक पडलंय बाहेर. नाव काढ नका उन्हाचं, नाव काढ नका.
ते लहाकाय लागले कसलं ग.
आता झालंय वाचन करून माझं थोडंसं राहिलंय, पण 11:30 ते 12:30च्या टायमाला मी वाचन करत नाही आणि वाचन करू पण नाही असं म्हणते ती, त्यामुळे मी पण नाही वाचन करत. मग आता म्हणलं बसावं निवांत जरा. आणि इकडं आपली कणसं आहे ती थोडीशी मला बारीक करून घ्यायची आता आपल्या ह्याची काय म्हणते ती घेते ना हुरड्याच्या ह्याला गुळभेंडीची. काय रे ते काय दुर्बीन आहे का? आ म्हणलं की सुट्टी लागल्यावर करू काम,
बॉल खेळायचा आहे काय त्याला?
मग
खेळाय नाही ना संग कोण त्याच्या. बाई आहे तर वाद करतो सारखा, बाईला भांडणं करतो.
ते नाही येत बाहेर खेळायला.
कशी येईन बाई भांडणं केल्यावर?
होय रे, काय करायला निघाला वाकाच घेऊन मला सांग.
जनावर काढ.
काढ की मग. हा वाकला बाबा गडी. निघतोय का नुसतं टोचा हाणतोय? निघतोय का? <laughs>
ते पाऊस आल्यावर गच भरलं तर
पाऊस आल्यावर मरणाचं येते ग गावात, मरणाचं येते, वैताग येते काढून काढूनच.
गवताची रान आहे ती, काळे रान.
हा पिकाला नाही पण त्या धनोराला लय जोर आहे.
जनावर हराळी.
काय करायचं मग आता, काय ठरवलंय तरी? आवाज येईन.
आजी तर बसली बघ निवांत, काय काम सुचा, काय काय कामच नाही तर काय करावं, बसली निवांत.
हा तुम्हाला हे काय म्हणते ती
मला
ए, ती झाडं काढायची ती का
कशाची र,
कामाची सवय आहे, ती बसू वाटत नाही ग.
ह्याची?
कशीच झाड काढायची ती कशाची मला सांग तरी.
केळीची.
केळीची?
हा, तशी जायची ती.
राहू दे, काय करते तुला
अगं तिथे
नको
खायला होऊ दे काहीतरी, कसं काढून टाकायला आ
हा केळी तिथे काय आहे का ते गेली की सगळी.
तिकडं बापू आपल्याला त्या ना केळीला नारळाला दंड करायचा आहे रे. किती दिवस आहे अजून शाळा तुझी?
आता उद्या सुट्टी आहे रविवारची आणि परत 2 दिवस शाळा.
दंड करा
परत 2 दिवस.
सोमवारी आणि मंगळवार.
दोन आले तर वसा त्याला खाल्लेला.
हां पण तुला आता बाईला आणि करावं लागेल की पुढं. हा
होय बघ, त्याला उस दोघं जण माय लेकर उस खत घाला त्या केळीला, खाया होते ते पाणी सोडा, खताची एक एक पाटी टाका दोघं जण.
हम्म. एक आली आहे ना का तिथं?
केळी इली पण त्याला पाणी नाही की रे वेळेवर.
पाणी नाही त्याला ना, त्याला दंड बिंड असता पाण्याचा तर झाला असता पाणी.
दंड आता नांगरून टाकले रान, त्याच्यामुळं दंड कसा करायचा? वाजवू नको के, बारक्या लेकरावनी खोड्या करू तू.
गप्प वाजवू नको. मला म्हणतोय लय लांब आली बसाय, म्हणलं घरात सारखा दणकार उठलाय, बसूच वाटेना.
लय गरम होतंय, त्यात लाईट गेली ना.
गरम गरम हवा येते म्हणलं बाजावर तर इथं आणून लात मार.
चला तुम्ही काय सुचत, मी बॉल खेळायला लागतो.
कुठं?
त्याला बाज आणू लागत नाही बाजावर.
हाय बाहेर आण.
बर बर.
कुठं
काय केलंय गट्टा ही? काय केलंय? चिखलात कुठं लोळून आलाय?
लांब गेलता तिकडे फिरायला, फिरायला गेलता.
हा, फिराय गेलता? आणि तू काय करतोय मग?
पडते ना त्याच्यावरनं.
बघ की कसा ही करते.
हिरवी आहे अगं तुळस.
हिरवी आहे का ती?
हा, पण पाणी नाही.
मोठी होऊन त्याच्या मंजुळा बाहेर आहेत.
तो सगळी फुटली आहे का हे?
हम्म हम्म.
ह्याला नव्हती फुटली होती ह्याला.
ही काल काढलेली नारळाची वाळलेली पानं आपण घाण घेऊन टाकू तिकडे.
वतले दोन काय
कुठे टाकतो आता?
तिकडे
बरं ढिगारा कर, पेटवून देऊ, नाही तर धनुरा परत त्या नांगरटीत येईल. हिथंच कर पटांगणात एक ढिगारा परत पेटवून देऊ आपण.
कुठे ते कुठे करायचं?
कर इथंच पटांगणात, इथं इथं पटांगणात अंगणातच रे. नाहीतर पुन्हा तिकडं बी पडल पुन्हा.
ही आहे नारळाचा, नारळाचं नारळाचं
नारळाचं ती नाही पेटवून द्यायचं, ते राहू दे, कशाला बी लागेल.
लय भरून आले बाई आता जरा परत येते गठारीत आले लुळून कुठल्या तरी
अहो गटारीत नाही तर माग पाणी सोडलं असेल.
आपल्या इथं.
आबाच्या इथं, आबाच्या इथं
गटर इथे गटर कुठले आता?
हा हा
कसं हे होतंय गटारी इथल्या रानात कुठल्या आहे ना रे.
मग काय तिथं काय शहर
बघ बरं दिसतात आहे का? बारीकच पिकतात आहे बघ. तोडण्यासारखं पाणी आणलं का ग?
हो मग काय असं काय दोन चार झालं तिथं पाखरं राहतात नाही.
कैशी तू बाई?
पडेल पडेल ती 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 पडेल पडेल वाकवतो. हा हा घेत
वरी वरी चढावं लागेल बापू तुला. पेटीवर पेटीवर
गावला गावला गावला.
गावला गावला गावला.
येतो का हाताला? गावला गावला गावला. ती कुठे पळून गेलता काय?
हा ते पाखरं लागली डाच लाव.
हा
आहे आपल्याकडे कवट आहे ते ना,
बघावं लागेल घरात. कारण तिथं कवटाचं कवचाल दिसलं का नाही तुला?
मग ते कव काय हे खायचं. हा नाही का बर्फी
बर्फी खायची कवटाची? मग
तिथं आहे त्या
नाही का
मग कवट गुळ
हा कवट घेऊन ते खाऊ करायचं का? कर की काय आता
लय चटकार. काय आता काय काय मग नेमकं काय?
बाबड्या तो तिथं लय मोठा आहे वरी. तो तो तो
काढ काढ.
तिथं नाही जायचं पण मासे येते खाली बरं का.
कुठे तिथं
हा तो तो
इतकं वरी म्हणलं
आजी अहो इथं नाही, मला वाटलं इथं इथं असं आजी आजी तिथं तिथं मोठ करते या.
ती लय मोठा आहे बघ, सगळ्यात मोठा आहे ती.
मग आता मला दिसला ती सांगितलं बापू.
मला वरी गेल्यावर सांग कुठं कुठं.
नको वरी जाऊ.
नाही.
ए परा.
माशा जावतील बाबा, हलवू नको.
नग ए तुला कळतं का सांगितलेलं?
ह्या बी झाडाला आहे तर ह्या बी झाडाला बघाय पाहिजे.
नको जाऊ, राहू दे, बाद झालं तुझ्या पुरतं दोन चार गवलं.
भर लागलाय बरं का आता फिरून ह्याला. बारीक आहे अजून, फुलं कळ्या आहेत आता शियाला, लई बारीक पण आहे. बापू ए बापू, यंदा आपल्या चिकूला भर भरामाग भर लागायला लागला रे.
आता ए परा उघड आहे बाबा,
हा तीच की, आणि आपण काय काय नाही तोडा नाही.
तोड नाही म्हणूनच तोड की आता.
उतर खाली बस.
तोडायचं आहे अजून तवरच त्याला बास म्हणते.
ती लांब गेलं आणि तिकडे हे आहे ना मोहळ आहे की बी वाटतंय.
नाही काय करते, ओळखीचं झालंय का नाही रे बापू?
हा
पाळलंय की आम्ही त्याला.
खाली ले बाबा खाली
ए पडशील आहे बाबा, नसलेलं कुठं ना
हा कुठं आहे आजी?
उतर खाली, हाताखाली आहे तर उगम बुदाम चाललाय वरी.
बापू.
असली येड्यावानी करायचं आपल्याला पटत नाही काय. उतर म्हणलेलं कळतं का त्याला? चिकू मागल ते पाटकेली चिकूकडं कसं करतो येड्यावानी. हे
तूच बघ आता, तूच बघ, तूच बघ ऐक किती काय.
पण एवढ्यावर जायची कारणच काय होती?
आणि आजीच्या डोक्यात
माग पाठी माग खेटून आहे तो
तसं खोड्या करू नये बाबू, उतर खाली.
अगं थांब, मला आजीने सांगितलेलं चिकू काढायला.
तो दंडावर आहे.
ही नाही
हा आणि फटक्याने खाली उतर, काढ काढ.
नाही, ही नाही, ही नाही, ही नाही.
मी चालली घरात, तू ऐकत नाही. उतर खाली म्हणल्यावर कळतं का तुला? उतर.
सांग ना कुठला आहे?
काय नाही संपलं, उतर. अहो ऐकत नाही, खाली नाही येत होता हाताला, ते वर गेलंय कशाला.
बापू बुडात ना काढायचं रे बापू.
हा कुठला आहे?
जाऊ दे आता, बाद झालं, चला.
उतर खाली, खाली उतर.
मी आली आंब्याकडं, म्हटलं वारं लय आलं तर वाऱ्याने कैऱ्या बिऱ्या पडल्यात का. आंब्याला आंब जास्त नाहीत लागलं, पण कैऱ्या ही पडल्यात का म्हणलं बघावं. फोडी करून खाता येते ना, वाया पण जात नाही त्या. पण काही दिसत नाही ते, कारण आंबच लय नाही तर कशी काय तर दिसायच्या कैऱ्या पडलेल्या. मध्ये लय पडत होत्या, बारक्या होत्या तेव्हा. नाही त्या पडल्या, त्या बी आंब्याच्या नाही त्या पडल्या, आणि ह्या आंब्याच्या बी नाही त्या पडल्या. सगळ्यात बी नाही, काहीच नाही.